Good morning, good morning. सुंदर सुंदर पांढरी पांढरी फुलं. खरं तर हे चैत्रामध्ये असं होतं. आता जवळजवळ 5 ते 6 महिने पुढे गेले आणि आत्ता ही फुलं दिसायला लागलेली आहेत. ही सगळी फुलं जी आहेत ना, ही आत्ता दिसायला लागली आहेत. चैत्रात ह्या वेळेला फुलं ही आलीच नाहीत. उन्हाळा एवढा प्रचंड आहे, एवढा प्रचंड आहे आत्ता उन्हाळा, पण आत्ता ही सगळी फुलं बहरली. हे पहा. आणि एक तुम्हाला मस्त म्हणजे मस्त झाड दाखवते, बघतच राहाल तुम्ही तर. हे पहा, म्हणजे जसं आपण चेरी ब्लॉसम म्हणतो ना, तसं हे झालेलं आहे. हे डबल तगर म्हणा, सगळं झाड असं वाकून गेले फुलांच्या बहाराने. हे पहा, नुसतं वाकलंय. पांढरी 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 फुलं. हे पहा, काय म्हणायचा हा निसर्गाचा चमत्कार. वाटलं होतं उन्हाळ्याला झाडं टिकणार नाहीत, पण बहरली. हे पहा, बहार बघा, बहार. सकाळ जे आहे लवकर आहे, 7 वाजलेले आहेत ना. म्हटलं आज सकाळी सकाळी तुम्हाला दाखवावं. हे पहा, पांढऱ्या फुलांचं झाड, हे डबल तगर. हे पहा, नुसतीच फुलं, नुसतीच फुलं. म्हटलं हे झाड तुम्हाला दाखवलंच पाहिजे. किती सुंदरता. एवढा उन्हाळा, एवढा उन्हाळा, सुंदरता, मोहकता. हा हा हा. याला आत्ता आत्ता फुलं जरा जरा यायला लागली आहेत. हे झाड मी तोडलंय ना, आत्ता यायला लागली आहेत फुलं. हे पहा, किती सुंदर दिसतंय झाड. हो ना. आणि तुम्हाला दाखवते, चला. एवढं सुंदर झाड एक बघितलंय तुम्ही आता. आता आणि एक झाड तुम्हाला दाखवते. हे पहा, तेही पांढऱ्या फुलांचंच आहे. कुठलं आहे तुम्हाला माहीत आहे का? पांढऱ्या फुलांचंच आहे. हे आहे डबल तगर, नंदबटला म्हणतात याला, नंदबटला.
हे पहा, सर्व बाजूंनी दाखवते मी ते. आता हे मोगऱ्याचं झाड माझ्या लक्षातच आलं. हे मोगऱ्याचं झाड हो माझ्या लक्षातच आलं नव्हतं. ह्या मोगऱ्याला आज 101 झाडं आहेत, फुलं आहेत, कमी 100 आहेत. हे बघा, हे या झाडात होतं ना, पांढऱ्या फुलांच्या झाडात होतं हे जास्वंदीमध्ये, आणि लक्षातच नाही आलं की ह्याला पण एवढी प्रचंड फुलं आली आहेत. हे बघा, बघाल तिथे फुलं आहेत, पाना पानांच्या आड, पाना पानांच्या आड. दाखवते तुम्हाला. हे पहा, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा. आणि इकडे तर कळ्या बघा किती आलेत. हा वेल मोगरा आहे, म्हणजे ह्या झाडावर चढलेला आहे हा <clears throat> मोगरा हा सगळा. आणि इकडे ही लाल फुलं, छोटी आहे जास्वंद, याला यावर्षी अजून फुलं खुरटली आहे त्याची. ह्याला संक्रांतीच्या फुलाचं झाड म्हणतात. संक्रांतीच्या फुलाचं, ह्याच्यावर पक्षी फार, ह्याच्यामध्ये मध गोळा करतात ते पक्षी, मोठ्या चोचीचे छोटे पक्षी फार म्हणजे फार याच्यावरती, या झाडावर. संक्रांतीचं झाड आहे हे. तुमचं आवडीचं <clears throat> आंब्याचं झाड, मी कटिंग केलेलं आणि तुम्हाला न आवडलेलं. कोणीतरी मला सांगितलं की बकुळीचं झाड दाखवा. हे बघा, हे बकुळी, ही बकुळी. ह्याला पाऊस आला ना की मग त्याची सगळी फुलं खाली पडणार. तशी त्याला फुलं भरपूर आहेत आता, पण खाली पडत नाही आहेत. हे बकुळीचं झाड. आणि कुठलं दाखवू तुम्हाला, हां, हे अनंताचं झाड. पाना पानागणिक आता फूल येतं त्याला. हे अनंत, प्रचंड वास, सुंदर वास, सुगंध. हे अनंताचं झाड. हे बेलाचं झाड. हे पहा, हा बेल किती वर गेलाय ना, हा सगळा बेल. हा काटेरी बेल नाही बरं का, याला काशी बेल म्हणतात, काशी बेल. मोठं बेलाचं झाड.
गुलाबाचं झाड आणि एका ठिकाणी आलेलं आहे, दाखवते तुम्हाला. आणि हे पहा, मोगऱ्याच्या कळ्या आता बहराला येणार आहेत. हे पहा मोगरा, हा मोगरा सगळा आता ह्या आठवड्याभरामध्ये सगळा फुलणार. इकडे कोरफड आहे, पाणी घालायची राहिली. हे पहा, मोगरा आणि अबोली अशी ही मस्तपैकी एकमेकांच्यात आलेली आहेत. <clears throat> सुंदर दिसत आहेत, सुंदर. आणखीन तुम्हाला कुठलं दाखवू बरं झाड? हां, गुलाब एक दाखवणार होते नाही का. सकाळी सकाळी बागेमध्ये खरंच छान वाटतं बरं का. हे पहा, ह्या अनंतामध्ये किती छान वाटतंय अनंतामध्ये, बघा बरं. हे पहा, पक्षी तर आहेत इथं सगळे, बघू दिसतात. हा एक हिंडायला लागलाय बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, दिसला का? हे असे छोटे छोटे पक्षी येतात. हे मी जराही बोलले तरी उडून जाईल आता तो. हा बघा, हा बघा, किती छोटे छोटे सुंदर पक्षी हे बघा. आणि तुम्हाला दाखवणार होते मी मोगरा, <clears throat> दाखवते हा मोगरा. ही गुलाबी फुलं आहेत, ही हिमालयात असतात तसली ती बोराचा. हे बघा, हा आहे गुलाब, पूर्ण गुलाब हा भरलेला आहे आता. याला भरपूर पाकळ्या नाही आहेत, पण हा गुलाब, छोटा गुलाब. माझ्याकडे इतर गुलाबाचे कुठलेही रंग नाही आहेत. हा गुलाब, पेरू, कढीपत्ता. पपई लावावी की नाही असं तुम्ही मला विचारता. पपई खाता ना तुम्ही?
पपई खातो ना आपण, मग कोणीतरी कुठल्या तरी झाडाला लावलेली असतात म्हणूनच पपई आपण खाऊ शकतो. <laughs> मग पपई घरात लावावी की नाही हा प्रश्न तुमचा मला काही फारसा मजेशीर वाटला, कारण लोक म्हणतात असं, हे लावू नये झाड, ते लावू नये झाड. पण असं जर म्हटलं तर मग <laughs> कसं होईल? आता माझ्याकडे जागा आहे म्हणून मी ही सगळी झाडं मस्त लावलेली आहेत, तुम्हाला दाखवते आहे. पण हे झाड लावू नये, ते झाड लावू नये हे काही पटत नाही. हां, मला तरी पटत नाही. काय माहिती, कदाचित तुम्हाला पटत असेल तर मला माहीत नाही. हा प्रत्येकाच्या भावनेचा प्रश्न आहे शेवटी. माणसाला कसं वाटतं, एखादी गोष्ट चांगली होत असेल तोपर्यंत काही वाटत नाही, आणि वाईट व्हायला लागली की असं वाटतं अरे ह्याच्यामुळे तर झालं नाही, त्याच्यामुळे तर झालं नाही. हे बघा, हे सगळे गुलाब मला माहीत दिसत आहेत की नाही माहीत नाही मला. हे बघा, भरलं आहे खरं तर झाड, पण पाकळ्या काय भरपूर नाही आहेत त्याला, त्यामुळे असा मनमोहक गुलाब दिसत नाही आहे. पण छान आहे, मस्त मस्त. सकाळी सकाळी निसर्गात छान छान छान. बघा, आणि एक गंमत तुम्हाला दाखवते. हे पहा, आजचे काम <laughs> इलाज नाही, मावशीपर्यंत करावं लागणारच. करायचं, दोघंजणं मिळून करतोय आम्ही. चला, मस्त आवाज येतोय ना. हा, हे एक फूल दाखवायचं राहिलं. अशी वेगवेगळी फुलं, मोहक फुलं, हे सर्व आपल्याला आपल्या भारत देशामध्येच बघायला मिळतं बरं का. सुंदरता, विविधता असेल बाकीकडे पण माहीत नाही मला. पण चला, आजची सकाळ सुंदर सुंदर मस्त मस्त. चला, खूप छान, भरपूर जागा आहे. आणि कण्हेर तुम्हाला एक दाखवायची राहिली बरं का. हे बघा, मॅडम बसलीत बघा या. कण्हेर दाखवायची राहिली तुम्हाला, कण्हेर. हे पहा कण्हेर, गुलाबी कण्हेर. ही पहा, दिसतीये गुलाबी कण्हेर, मस्त. हे पहा, निसर्गाचा आविष्कार, मस्त मस्त आविष्कार, सुंदर सुंदर.
हे एक झाड गुलबक्षीचं, ही आता अजून उगवायची. चला, आज आवरलं सगळं. तुम्ही म्हणता तसं मोरीवरून <laughs> दोरीवर हे झालेलं आहे. हे काल रात्रीच मी काम करून टाकलेलं आहे बरं का. म्हणजे तुम्हाला गंमत सांगायची तर म्हटलं की आता धुणं रात्रीच धुवून टाकावं झोपायच्या आधी. मग धुणं धुवून टाकलं. आता सकाळी उठल्या उठल्या भांडी घासून टाकली, कारण आंघोळीच्या आधीच भांडी घासायला हवीत ना. तर मग आणि वॉकिंगला जायचं होतं, मग म्हटलं वॉकिंग वगैरे काही बुडवायचं नाही. तर मग आता वॉकिंगला निघालेली आहे. वॉकिंगला जाता आता दोन देवळं असतात, ती करायची असतात मला, तर तीही करणार आहे. तर देवाला मी सकाळी लवकर येऊन दिवा लावून गेले होते. ह्या आमच्या इथे एक छोटंसं गणपतीचं देऊळ आहे बरं का. तर ह्या देवळाला सकाळी आणि संध्याकाळी मी बरोबर, म्हणजे देव माझ्याकडनंही करून घेतो, मी काही नाही स्वतः करत. तर इथे आपण असा हा, हे आमचे भगवंत आणि या ठिकाणी असा हा रोज दिवा लावलेला असतो. हे बघा, असा हा रोज आपण दिवा लावतो इथे. तर उदबत्ती वगैरे लावून सकाळी झालेली आहे. आता आणि एका देवळात जाणार आहे मी. तुम्हाला तर आपल्याला फ्रेश वाटण्यासाठी ह्या सर्व गोष्टी करत असतो आपण, आनंदी राहण्यासाठी करत असतो. तर सकाळी सकाळी सकाळचा माहोल तुम्हाला दाखवते, खूप छान आहे इथला जाताना वॉकिंग. मस्त अशी झाडं बिडं आहेत आमच्या इथे. गाव कुठलं, जिल्हा कुठला, भारत माझा देश आहे. तर चला आता जरा फिरत फिरत जाऊन येऊ देवापर्यंत, बागेपर्यंत सगळ्यांना भेटून होतं. चला मारुतीराया, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम. हे घ्या, जय श्रीराम.
आज जरा उशीर झाला, मावशा आल्या ना त्या कामाला, मग म्हटलं चला आवरून सगळं जाऊन यायचं देवाला. त्याशिवाय चैन पडत नाही हो देवाला भेटल्याशिवाय.
<laughs> एक सवय लागली की नाही मला ते आता किती हे होतं की नाही सकाळी हे होत नाही, केव्हा जाईन असं चैन पडत नाही.
सवय लागलेली असते ना, तसंच होतं. हां, चैन पडत नाही, कधी एकदा जाईन असं होते. सगळं आवरीन आणि कधी एकदा जाईन असं होते.
हां, केव्हा जाईन.
खरंच आहे ते.
आता वर्ष झाले त्याने काय
जय श्रीराम, जय श्रीराम.
हेच नाही.
सूर्यनारायण सूर्यनारायण. अशीच झाडं फुलत राहू देत. किती मोठं वड्याचं झाड झालेलं आहे हे. चला हे घ्या. जय श्रीराम, जय श्रीराम. भगवंत भगवंत भगवंत. नमस्कार नमस्कार नमस्कार. चला उद्या भेटूया, उद्या भेटूया. भगवंत भगवंत भगवंत. आले आले, उशीर झाला आहे तरी बायका भेटल्या. आमचा सामूहिक व्यायाम तुम्ही बघितलाच होता परवा, तो आज करून झाला. सगळ्याजणी गेल्या. आता जरासा चुटकू पुटकू काहीतरी व्यायाम करायचा, जरा वॉकिंग करायचं मस्तपैकी. आणि ही पॉझिटिव्हिटी, हा आनंद घरी घेऊन जायचं. कारण हे बघा, घरातली कामं, घरातला स्ट्रेस, टेन्शन, रुटीन याच्यामुळे कुठेतरी आपल्याला फ्रेशनेस आवश्यक असतो, तो सकाळी मिळतो हा. त्यामुळे काहीतरी कारण काढून नक्की जरा शक्य असल्यास कमीत कमी 40पर्यंत कसं पण तुमचं आयुष्य निघून जातं, काही तुम्हाला एवढं काही करावं लागत नाही सगळ्या गोष्टी. पण त्यानंतर मात्र आपल्याला या सर्व गोष्टी फार आवश्यक आहेत. हिंडणं, फिरणं, मॉर्निंग वॉक, सर्वांच्यात जाणं, या सर्व गोष्टी फार आवश्यक आहेत. आपल्याला असं वाटतं की काय गरज आहे, घरातच आहोत, लावला आहे काहीतरी चॅनल आणि काहीतरी आपण ऐकतोय, छान छान गाणी ऐकतोय, भजन ऐकतोय. पण त्यासाठी सुद्धा ह्या मोबाईलमधनं बाजूला पडा, TV समोरून बाजूला जा आणि फिजिकली इतरांना भेटा. ओळखीचे असू देत नसू देत. मी तुम्हाला आत्ता दाखवलं की कशी मी देवळात जाऊन आले. छान पॉझिटिव्हिटी येते आपल्याला, आनंद होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं दिवसाचं रुटीन फार चांगल्या पद्धतीने चालू होतं.
आणि यासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. तुम्हीसुद्धा थोडं हिंडा फिरा सकाळी. 40पर्यंत आपल्या जबाबदाऱ्या असतात, मुलं लहान असतात, आपल्याला हे सर्व नाही करता येत, पण त्यानंतर ह्या गोष्टी आवश्यक आहे. आणि शक्य असेल तर जरूर ह्या गोष्टी करा तुमच्या तब्येतीसाठी. कारण हे बघा, डायबिटीज, ब्लड प्रेशर, येऊ तेऊ ह्या सर्व गोष्टी प्रत्येकाला होत असणार आहेत, असणारच आहेत, त्यात काही नवीन नाही. अगदी समजा तुम्ही खूप व्यायाम करत असला, योगा करत असला तरीसुद्धा तुमच्या मागे जे काही विशिष्ट वयानंतर जो काही त्रास चालू होणार आहे, हा तब्येतीचा त्रास चालूच होणार आहे. तुम्हाला माहिती आहे 61, 75 हे म्हणजे ह्या शांती करतात, जेंट्सच्याच करतात, बायकांच्या का करत नाहीत मला माहीत नाही, पण जेंट्सचं तर नक्कीच 75 करतात, 61 करत असतात, शांती होम. तर याचा अर्थ आपण आपले जे अवयव आहेत, तब्येत आहे, ह्याच्यासाठी हे करायचं असतं, होम हवन वगैरे. जसं आपण गृहशांती घालतो, वास्तुशांती घालतो, तशी ती आपल्या तब्येतीची शांती, आपल्या शरीराची शांती, आपल्या अवयवांची शांती ती 61, 75 बायकांची का घालत नाहीत मला माहीत नाही बरं का. हल्ली वाढदिवस साजरे करतात, पण पुरुषांचीच होम हवन वगैरे करून पुरुषांचीच शांती केली जाते बरं का. 61 केली जाते, 75 केली जाते, त्यांच्याबरोबर बायकांची होते असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, याबद्दल मला काही बोलायचं नाही, हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. अशा का रूढी परंपरा निर्माण झाली आहे हेही माहीत नाही, कारण पुरुष जसे म्हातारे होतात तशा बायका पण म्हाताऱ्या होतातच की. पण असो, विशिष्ट वयानंतर ह्या सर्व गोष्टी ह्या तब्येतीच्या मागं लागणार. तुम्ही कितीही तुमचं रुटीन लाईफस्टाईल एकदम बेस्ट ठेवली तरी तब्येतीचा हा त्रास जो आहे, निरनिराळे जे आजार आहेत हे तुम्हाला लागणारच, फक्त त्याचा त्रास तुम्हाला कमी होईल. कारण आता ज्या पद्धतीने मी बघतीये की लोकांना diabetes, blood pressure, stroke, paralysis हे सर्व होतं. आणि मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तरुणांना होतं आहे depression. Depression, anxiety, depression, anxiety यातून जात आहेत तरुण लोकं सगळी. का तर येणारा जो हा स्ट्रेस आहे त्यांना, जो लाईफस्टाईलचा स्ट्रेस आहे आजकालच्या, कारण की त्यांची लाईफस्टाईल ही फारशी चांगली नाही आहे. मोबाईलवर, लॅपटॉपवर सतत असतात आणि त्यांचं कामच ते तसं आहे, त्यामुळे इतरांशी फारसा संपर्क नसतो त्यांचा, म्हणजे इतर लोकांशी पण फारसा संपर्क नसतो, फिजिकली कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नसतात. जरी त्यांना जर का व्यायाम करा म्हटलं की जिम जॉईन करायचं एवढं एकच त्यांना माहीत असतं. तर त्यामुळे ही तरुणांनासुद्धा फार आवश्यक आहे.
तरुणांची लाईफ एन्जॉय करायची पद्धत वेगळी आहे, पण त्यांना स्ट्रेसच जास्त वाढतो असं मला वाटतंय. पण त्यांनासुद्धा एक ना एक दिवस ही अशी लाईफस्टाईल अवलंबावी लागेल पुढे, हे मात्र नक्की. थोडं रिलॅक्स राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल, निरोगी राहायचं असेल, काम तर प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. आपलं वैयक्तिक काम आहे, घरचं काम आहे, प्रोफेशन काही असलं तर ते आहे, ते आपलं कुणाचं सुटलेलं नाही आहे. पण मग ठीक आहे, तेही कामं करायची, हीही कामं करायची आणि मस्त जगायचं, आनंदाने जगायचं, कसलाच ताण घ्यायचा नाही असं मला वाटतं बरं का. नाहीतर आपण खूप गोष्टींचा असा ताण घेतो ना, आणि मग त्यामुळे आपल्याला वाटतं कसं होईल, काय होईल, माझं भविष्य काय काय काय. पण खरं सांगू का, भविष्याचा विचारच करू नका फारसा. माहीत नाही आहे भविष्यात काय होणार आहे. म्हणजे वाईट होणार आहे असं नाही, छानसुद्धा होतच असतं भविष्यामध्ये. पण खूप काहीतरी होईल किंवा काहीतरी मोठे मोठं प्लॅनिंग केलं जातं भविष्याचं. तर इतकं प्लॅनिंग करू नका, स्वतःच्या जीवाला त्रास करून, आयुष्यातला आनंद घालवून अजिबात फार मोठं भविष्याचं प्लॅनिंग करू नका. रोजचं जीवन मात्र आनंदाने जगा. तुम्हाला कसा वाटला माझा विचार? भाभी चलो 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 जाएंगे. आपका हुआ क्या? चलो मैं एक राऊंड मार के आती हूँ. अशा सर्व आमच्या मैत्रिणी मस्त मस्त. चला बाय. चला, हे पिवळं झाड किती छान, फार सुंदर दिसायचं.
होय होय. फुलं म्हणजे फुलं इकडे पुढे या की.
फुलं ना, हो ना, बघा की किती सुंदर दिसायचं.
हां, इकडे पुढे या. हां, मस्त.
फुल भरलं होतं, एकही पान नव्हतं, मस्त झालं होतं.
हां हां, होय होय, भरलं ते फुलं झाड भरलं.
आणि ते समोर सगळं जांभळं जांभळं जांभळं.
ही पिवळी
किती निसर्ग विविधता आहे.
मग.
घरातनं बाहेर पडून बघितलं पाहिजे,
होय होय, म्हणून निसर्ग बघायचा उठलं की.
होय की नाही? हे जे झाड आहे की नाही, हे आमच्याकडे कसं आहे दाखवते, चला तुम्हाला.
हां, फुलाचं. हां हां,
पूर्ण झालं होतं हे तर जांभळं नाही काय हो, पूर्ण जांभळं झालं होतं हे झाड.
होय होय. हे झाड होय, इकडे फुलं आहेत, इकडे फुलं आहेत या फुलं फुलांची.
होय ना, होय की, पण पूर्ण जांभळं झालं होतं. गेलं आता ते जांभळेपणा.
नाही, इकडे फुलं आहेत नाही किती लागत आहे.
नाही म्हटलं तरी गटरीच्या कडेला ही छोटी छोटी छोटी,
हे बघा इकडे वा.
हे बघा की, हां ते पण दाखवते थांबा. गटारीच्या कडेला किती सुंदर उगवतात ही फुलं, मस्त.
होय, मस्त आहे.
हे एक वेगळंच आहे हो गुलाबी,
होय, ते गुलाबी आहे.
होय की नाही? हे वेगळंच आहे फुल, गडद गुलाबी आहे बघा.
होय, गडद गुलाब.
किती वेगळी वेगळी विविधता.
आणि देवानं त्यांना कसा आकार दिलाय बघा की. देवाचा अलंकार काय ते,
काय काय बरं आहे ना?
देवाचा अलंकार.
होय होय, देवाचे अलंकारच आहेत हे सगळे.
नरा अरे सोनार म्हटले कशाला.
खरंय खरंय खरंय, देवाचे अलंकार.
फुलं म्हणजे देवाचे अलंकार.
म्हणून होय होय.
खरंय.
म्हणून ते नरहरी सोनारा, ते भक्तिगीतमध्ये आहे की, म्हणजे ते हार करणारा देव तो नरहरी म्हणायचा.
हां. हां. खरंय खरंय.
म्हणजे किती कलरची फुलं घालतोय तो हारातमध्ये.
बरोबर. चला.